तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला आता एक महाखुलासा पाहायला मिळणार आहे. मानसीला समजलेलं आहे की हे कुमुद खोटी आहे आणि तिला कोणतरी वेगळ्या इंटेन्शनमध्ये घरामध्ये प्लॅन करून आणलेलं आहे. ती कुमुद मावशी मानसी समोर नाटक करते, रात्र अंधार, त्यावरती आता मानसी येते आणि गच्च तिचा हात पाठीमागून पकडते आणि म्हणते, कोण आहेस तू, पटकन सांग, तुला घरामध्ये कोणी पाठवली आहे, तेव्हा तू खोटी कुमुद आहेस, लवकर सांग असं म्हणत तिचा पाय जोरात पिरगळते आणि सायलीच्या आवाज सायलीला आवाज देते. सायली येते आणि सायलीला सुद्धा समजते की ही खोटी कुमुद आहे. सायलीने सुद्धा तिचा हात जोरात पिरगळले असतो आणि सायली अर्जुनला हाक मारते आणि हो लवकर या. अर्जुन येतो आणि अर्जुनला समजते की नक्की काय सुरू आहे. सायली म्हणते की ही मी नंतर सांगते, ही खोटी कुमुद आहे, हिला पहिले बांधून ठेवा आणि हे गप्प आवाज करायचा नाही असं म्हणत दोघांनी आता खोट्या कुमुदला चेअरवरती बांधून ठेवलेलं असतं. तर मानसीला आता खूप मोठा मानसिक धक्का बसलेला असतो. आता मानसीची काळजी घेत अर्जुन आणि सायली जी आहे ती हे तिला रूममधून बाहेर घेऊन येतात. आता बघूया पुढील भागामध्ये काय होतंय.